राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या फुटीनंतर पक्षाची राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शरद पवार गट अशी सरळ सरळ दोन गटात विभागणी झाली. दोन्हीपैकी बहुसंख्य लोकांनी अजित पवार गटात राहणं पसंत केलं. पण लोकसभेला नेमकं जनमत हे अजित पवारांच्या विरोधात गेलं. अजितदादांनी लढवलेल्या एकूण चार लोकसभेच्या जागांपैकी फक्त एकच जागा निवडून आली. परिणामी दादांचा स्ट्राईक रेट हा फक्त पंचवीस टक्के राहिला. दादा हक्काच्या बारामती लोकसभा मतदारसंघाची जागा स्वतःच्या पत्नीला उभा करून देखील निवडून आणू शकले नाहीत. म्हणून विधानसभेला ते नेमकं काय करतील याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. नमस्कार, ऋतम मराठीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. लोकसभेप्रमाणेच येत्या विधानसभा निवडणुकीतही बारामती विधानसभा मतदारसंघाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेले असणार आहे. कारण बहुप्रतिष्ठित आणि कायम चर्चेत असणारा मतदारसंघ अशी या मतदारसंघाची ओळख आहे. पवार कुटुंबांचा बालेकिल्ला असलेल्या या मतदारसंघातून लढतीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष असतं. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या संदर्भात नुकतंच एक महत्त्वाचं विधान केलं होतं. आपण बारामतीत जो उमेदवार देऊ त्याला निवडून द्या असे ते म्हणाले होते. बारामतीतून लढणार नसल्याचे संकेत त्यांनी अप्रत्यक्षरित्या दिले होते. पण मग आता बारामतीतून नव्हे तर मग अजितदादा कुठून निवडणूक लढवणार असा प्रश्न सगळ्यांच्याच मनात आहे. अजित पवार हे यंदा बारामती विधानसभा मतदारसंघातून नव्हे तर शिरूर मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवणार असल्याचे वृत्त आहे. शिरूर हा मतदारसंघ परंपरागतरित्या राष्ट्रवादी काँग्रेसचा हक्काचा बालेकिल्ला मानला जातो. त्यामुळे अजित पवार शिरूरमधूनच निवडणूक लढवणार असल्याची चर्चा आहे. म्हणून भाजपने या मतदारसंघात इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या नाही. एक प्रकारे शिरूर मतदारसंघ हा अजित पवारांना सोडणार असल्याची चर्चा आहे. तर दुसरीकडे बारामती विधानसभा मतदारसंघात अजित पवारांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार हे तयारी करत आहेत. दस्तूरखुद्द शरद पवार हेच युगेंद्र पवार यांच्यासाठी मैदानात उतरले आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकीप्रमाणे ही निवडणूक अजित पवार यांच्यासाठी अवघड जाईल असं बोललं जाते. परिणामी दादांनी बारामती विधानसभा मतदारसंघ सोडण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता शिरूरचे शरद पवार गटाचे आमदार अशोक पवार आणि अजित पवार असा थेट सामना आता रंगण्याची चिन्हे दिसत आहेत. तर अजित पवार यांनी देखील शरद पवार गटाला क्लीन स्वीप दिला नसून ते शिरूर जिंकतीलच, पण बारामती आणि कर्जत जामखेड या दोन मतदारसंघात जातीय गणित आणि सगळ्या बाबी बघून मातब्बर उमेदवार देतील व त्याला पाहिजे तेवढी ताकद देऊन रोहित पवार आणि युगेंद्र पवार व पुतण्यांना पराभूत करण्याची त्यांची रणनीती असेल असं देखील बोललं जाते. गेल्या विधानसभा निवडणुकीत अजित पवार हे बारामती विधानसभा मतदारसंघातून रेकॉर्ड ब्रेक मतदानाने निवडून आले होते. तब्बल एक लाख पासष्ट हजार दोनशे पासष्टच्या फरकाने अजित पवार हे भाजपच्या गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात निवडून आले होते. पडळकर यांचं डिपॉझिट सुद्धा वाचलं नव्हतं. त्यामुळे आता बारामती विधानसभा मतदारसंघात काय होईल याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. एकंदरीतच येत्या विधानसभेच्या निवडणुकीत काय होईल आणि अजित पवारांचा हा निर्णय योग्य राहील का, यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तोवर पाहत राहा Ritam Marathi.